ओके सर, पराभव झालेला आहे, काय कारण आहे त्याच्या मागचे तुमचे?
ते काय नाही, धनशक्तीचा वापर प्रचंड प्रमाणात झाला. संतोष परब हल्ल्या प्रकरणाची जी दहशत झाली, तुम्ही धन तुम्ही धनशक्ती घेऊनही जरी आमच्या बाजूने राहिलात ना तर तुमचाही संतोष परब होईल, या भीतीने मतदार त्यांच्याकडे वळलेले आहेत.
जी थोडा बूम खाली घ्या.
केंद्रीय मंत्र्यांना माझ्या मतदारसंघात सोसायटीमध्ये चार दिवस येऊन थांबावं लागलं, स्वतः त्यांना त्या ठिकाणी मतदारांशी बोलावं लागलं, त्यांना भेटूनच काल जे काय मतदार होते ते गेले.
जी बूम खाली घ्या.
त्यांच्याकडनं काल वीस मतदार गेले. वीस मतदार जाऊन सुद्धा मला सतरा मतं पडली आणि उपतालुका प्रमुखाचा भाऊ जर गायब झाला नसता तर निश्चित तुम्हाला सांगतो माझं यश निश्चित होतं.
सर, एक मतं कुठे फुटले,
खरं तर ही लढत टायमध्ये झाली.
हा
कुठली फुटी असं कुठली मतं कुठली फुटली असं तुमचं म्हणणं? दोन मत.
नाही, जी ज्याच्यामध्ये आज जी माझ्याजवळ मतं होती त्यांच्याजवळची काही जी वीस म त्यांनी जी एकोणीस मतं नेली होती त्याच्यामधनं माझ्याजवळ सतरा मतं पडली. उलट त्यांच्यातली दोन माझ्याजवळ आली, पण माझा एक उपतालुका प्रमुख जो आहे त्याचा भाऊ त्याला गायब केलं गेलं, त्याच्यामुळे झालेलं आहे. संतोष परब हल्ल्यामुळे धनशक्ती घेऊन जर तुम्ही असा फुटण्याचा प्रयत्न केला तर तुमचा सुद्धा संतोष परब करू, हा मेसेज त्यांनी इथल्या नऊशे एक्याऐंशी मतदारांमध्ये दिला आणि त्याच्यामुळे हा पराभव झालेला आहे. चांगलं काम करून पराभव होतं ह्याचं फक्त दुःख झालं.
तुमच्या काय?
नाही, ठीक आहे, गाडणं हे गाडणं म्हणजे काय, कशा पद्धतीने गाडणार आहे मग? असं टी असं कोण कोणाला गाडू शकत नाही. लोकशाही आहे, लोकशाही भविष्यामध्ये त्यांनाही दोन हजार चोवीसमध्ये पराभव झाला तरी त्यांचा पराभव कारण एका पराभवाने कोण माणूस संपत नाहीये. पराभव पुढचा यशाकडे घेऊन जातो. त्यांना समाधान असेल आज मला गाडल्याचं तर चोवीसमध्ये त्यांना ते जे समाधान आहे ते मला मिळेल.